प्रेक्षकांनो, जबरदस्त प्रोमो आउट होणार आहे. जबरदस्त मालिका टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे. प्रियाच्या एका चप्पलमुळे म्हणा, शूजमुळे म्हणा, प्रिया अडकली गेलेली आहे. कारण आता प्रियाने जे शूज घातलेत ते ज्या वेळेला सुमनने पाहिलेत आणि त्याच वेळेला तिने आता डोक्यामध्ये चेहरा नाही तर ते शूज ठेवलेत आणि त्याच वेळेला बेशुद्ध अवस्थेमध्ये अशा काही गोष्टी सुमनने लक्षात की ज्या वेळेला ती आता एकदम नाट्यमय पद्धतीने सुटून घरी आले तेव्हा तिने एक नाही, दोन नाही, तब्बल 3 खुलासे केलेत. हो प्रेक्षकांनो, सुमनने 3 खुलासे केलेत. सुमनने 3 खुलासे नक्की काय केलेत, कसा कच्चा चिठ्ठा खोललाय आणि त्याचबरोबर कुठेतरी सायली या सगळ्यांच्या मध्ये इन्व्हॉल्व आहे हे सुद्धा आता इकडे सुमनने सांगितलंय. नक्की काय सांगितलंय थरारक भागात पाहू. प्रेक्षकांनो, सुमनला तिथेच ठेवून आपण पाहिलंय की महिपत तर निघून गेलेला आहे. ज्या वेळेला सुमनला ठेवून महिपत निघून गेलाय आणि त्याच वेळेला आपण पाहिलं की चैतन्यने त्याला आणि चैतन्यने ज्या ठिकाणी त्याला आता निघताना पाहिलंय आणि त्या ठिकाणावरूनच आता इकडे लगेच अर्जुन त्या तिकडे आलेला आहे लाईव्ह लोकेशन घेऊन आता इकडे महिपतला बघायला. ज्या वेळेला आता इकडे चैतन्य सांगतोय की या या लोकेशनवरती मी होतो, अर्जुन त्याला सांगतोय तू एक काम कर ना, ज्या लोकेशनवरती तू आहेस ना तिकडून आता पुन्हा एकदा तिकडेच म्हणजे तेच समोर येतंय, तेच लाईव्ह लोकेशन येतंय ना, आपण ज्या ठिकाणी पकडायला गेलो होतो तू तू तिकडे एकदा बघ, आपल्या नजर चुकीने काही राहण्याची शक्यता आहे. तू एक काम कर ना, ज्या खोलीमध्ये आपण महिपतला पाहिलं म्हणजे ज्या खोलीमधून महिपत बाहेर पडला त्याच्या आजूबाजूच्या इकडे बघ ना, तू बघितलंस ना त्याला बाहेर पडताना. यावरती चैतन्य म्हणतो हो, पण ह्याला पकडायचंय ते. अर्जुन म्हणतो तू मला लाईव्ह लोकेशन पाठवलेस, त्या लाईव्ह लोकेशनवरती मी पोचतो आणि मी त्याला पकडतो, तू जरा त्या साईडला जाऊन. आता मात्र सुमन आतमध्ये अडकून पडलेली आहे आणि सुमन विचार करते काहीतरी गडबड आहे. यांनी महिपतला ज्या वेळेला किडनॅप करून ठेवलं होतं त्यावेळेला तिकडे एक मुलगी आली होती आणि ती मुलगी मला आता ओळखीची वाटत होती. कोण असू शकते ती मुलगी, ज्या मुलीला मी ओळखते आणि जी मुलगी यांना मदत करू शकते? काहीतरी गडबड आहे, मला हे सगळं जाऊन सांगायला पाहिजे. आणि सुमनने न कळतपणे त्या मुलीचे शूज पाहिलेले असतात आणि त्यामुळे सुमनच्या डोक्यामध्ये प्रेक्षकांनो ते शूज अगदी फिट्ट बसलेले असतात आणि सुमन विचार करते काहीही झालं तरी आता त्या मुलीचं जर का सत्य समजलं तर अनेक गोष्टी आपल्यासमोर येतील, हे तिला प्रेक्षकांनो समजलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता सुमन विचार करते काहीही झालं तरीसुद्धा मी इथून सुटणार. प्रेक्षकांनो, महिपत तर बाहेर पडलाय पण त्याच्यामागे पोलिसांचा फौजफाटा लागल्या कारणाने तो आता घाबरलाय आणि त्याच वेळेला सुमन आता त्या अंधाऱ्या खोलीमधून बाहेर पडले, कारण महिपतला घेऊन महिपतची माणसं गेलेत आणि ज्या वेळेला महिपतच्या मागावरती त्या म्हणजे पोलीस लागलेले आहेत. त्यावेळेला त्यांनी आता तिथे असलेल्या पण माणसांना बोलवलंय, जेणेकरून जर का सुमनपर्यंत आता इकडे पोलीस पोहोचले तर आता सुमनला पकडल्यावरती आपली पोल खोल व्हायला नको, याच कारणास्तव त्यांनी हे सगळं केलेलं आहे. पण आता सुमन तिकडून पळण्यामध्ये यशस्वी. इकडे तोपर्यंत अर्जुन आता म्हणजे फोन करतोय रविराजांना. अर्जुन रविराजांना फोन करून सांगत आहे की रविराज काका, नागराज काकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर पडून देऊ नका. त्यावरती रविराज म्हणतात, का रे अर्जुन, काय झालंय? अर्जुन सांगतो, आम्हाला महिपतचा पत्ता सापडलाय, महिपत आम्हाला सापडलेला आहे आणि महिपतला आता पकडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पण काहीतरी सत्य आहे, जे सत्य आपल्यापासून सुटतंय आणि आता याच्यामध्ये तन्वी पण इन्व्हॉल्व आहे. मी इकडे घरामधून तन्वीला बाहेर पडू देत नाहीये, पण तुम्ही तिकडे आता नागराज काकांना बाहेर पडू देऊ नका. यावरती रविराज म्हणतात, तू चिंताच करू नको, मी पोहोचतोच, म्हणजे मी त्याला आता आतमध्येच अडकवून. इकडे तोपर्यंत महिपत नागराजला कॉल करतोय, नागराज शेठ, मला माझ्या मागं पोलीस लागलेत, जर का मला पोलिसांनी पकडलं तर तुमचं सत्य मी सगळं सगळं उघडकीला आणेन, मला काहीही करून तुम्ही वाचवा, नाहीतर आता मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही, तुम्हाला दोघांना पण. त्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, ठीक आहे, मी तुला वाचवतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तुला वाचवणार म्हणजे वाचवणार, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तरीसुद्धा तू आता माझ्याबद्दल काही बोललास तर. यावरती तो सांगतो, बिलकुल नाही, मी तुझ्याबद्दल काहीही बोलणार नाही आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. त्यावरती तो सांगतो, ठीक आहे, मी यायला इकडे आता नागराज जायला निघालाय. नागराज जायला निघाल्यावरती रविराज बघतायत की मगाशी तर याने आव आणला होता की हा दारू प्यायलाय म्हणून, आत्ता तर हा पूर्णपणे व्यवस्थित आहे, असं कसं शक्य आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि तो सांगतो, तू कुठे निघालास, या अवस्थेमध्ये निघालास तरी कुठे? यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, नाही नाही, अवस्था नाही, मी आता ठीक आहे, मला उतरले, मला असं वाटते ना मला सुमनला शोधायला जायला पाहिजे. यावरती रविराज म्हणतात, खबरदार खबरदार, जर तू आत्ता सुमनला शोधायला बाहेर पडलास तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला अजिबात सोडणार नाहीये, खबरदार बाहेर जाऊ नको, असं म्हणत त्यांनी आता नागराजला हाताला धरून आत पकडले, कारण त्याला आता सांगितलेलं आहे अर्जुनने की ह्याला पाठवायचं. आता तोपर्यंत प्रेक्षकांनो सुमन तिथून कशीबशी निघालेली आहे. चैतन्य तिकडे पोहोचायच्या आधी सुमनने आता तिकडून त्या माणसं नसल्याचं कारण सुमनला धावत पळत घरी या अवस्थेत आलेलं बघून रविराज आणि आता प्रतिमा हादरलेत. सुमन, सुमन तू इथे अशा अवस्थेमध्ये? यावरती सुमन आता सांगते, दादा दादा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. दोघं जण सुमनला पकडतायत, ती धडपडते आणि ती चक्कर येऊन खाली. सुमनला हा सगळा स्ट्रेस इतका सहनच झालेला नाहीये आणि त्यामुळे चक्कर येऊन खाली पडलेली सुमन आता तोंडातल्या तोंडात बरळत आहे. तोंडातल्या तोंडात ती बरळते बरळते आणि बरळत असताना ती सांगत आहे, मी पाहिलं, मी तन्वीला पाहिलं, मी तन्वीला पाहिलं. आणि त्यानंतर सुमन आता मनातल्या मनात सगळ्या गोष्टी रिकॉल करते आणि तिला आता बरोबर सगळं आठवते प्रेक्षकांनो की ज्या वेळेला मी तिकडे आतमध्ये होते त्या मी बेशुद्ध अवस्थेत होते, मी पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत होते आणि त्यावेळेला मी आता एक शूज पाहिले. 100% ते शूज ज्या मुलीचे आहेत आणि तीच मुलगी तिकडे मला हे करून होती, हे तिच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे. आणि त्यानंतर तिला आता आठवतोय की त्याच वेळेला यांनी नागराजनी तिला आता सांगितलेलं आहे की गप्प बस, तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव. हे सगळं सगळं तिला आता आठवतंय आणि ती आता विचार करते. तोपर्यंत ती आता पुन्हा रिकॉल करते की नक्की ती काळा कपडे घातलेली मुलगी. आणि त्यानंतर आता मात्र सुमन ताडकन उठले. तोपर्यंत प्रतिमा तिकडे आलेली आहे आणि प्रतिमा आता इकडे सुमनला विचारते, सुमन, सुमन काय झालं, सुमन काय झालं, बोल लवकर, सुमन बोल, तू ठीक आहेस ना, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे सुमनला ती विचारते. सुमन सांगते, वहिनी दादांना बोलवा, अर्जुन सायलीला बोलवा, असं म्हणत सुमन रविराजांना सुद्धा आता तिकडे बोलवायला सांगत आहे. ज्या वेळेला सुमनने रविराजांना तिकडे बोलवलंय आणि त्याच वेळेला सुमन सांगते, दादा मला तुम्हाला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे, असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, बोल सुमन काय झालं. मग प्रेक्षकांनो सुमनने सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. सुमनने आता इकडे सांगितलेलं आहे. सुमन बोलते की दादा मला तुम्हाला, भाऊजी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि ती सांगते, हे कुठे आहेत, यांनीच मला किडनॅप करून ठेवलं होतं, यांनीच मला किडनॅप केलं होतं, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे सुमनने मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. आणि त्यानंतर मग आता सुमन म्हणते, हाच तो माणूस, याच माणूस महिपतला भेटायला गेला होता, यांनी महिपतला किडनॅप करून ठेवलं होतं. बरं इतकंच नाही तर महिपत आणि यांचं या काहीतरी वादाविवाद झालेला आहे, खूप मोठा वादाविवाद झालेला आहे आणि याच कारणामुळे यांनी आता महिपतला किडनॅप केलंय आणि महिपतला किडनॅप करण्यासाठी यांनी त्याच्याच माणसांना बाहेर ठेवलंय. मी यांचा पाठलाग केला, पाठलाग करत ज्या वेळेला मी आता त्यांच्या पाठोपाठ गेले होते त्याच वेळेला यांनी आता मला पाहिलं आणि त्यानंतर मग लगेचच ते आता मला मारायला लागले आणि त्यानंतर मला किडनॅप करून ठेवलं. पण इतकंच नाही आहे तर अजून एक मोठी घटना घडलेली आहे असं आता ती सांगायला लागते. ती सांगते, ज्या वेळेला महिपत तिकडे होता आणि त्याच वेळेला तिकडे एक मुलगी आली होती, ती मुलगी दुसरी तिसरी तर ती मुलगी होती तन्वी आपली. बोला खरं बोला. यावरती आता नागराज त त प प करतोय. चिडलेली सुमन थाडकन नागराजचं थोबाड फोडते आणि लाज वाटते तुम्हाला नवरा म्हणायला मला, असं आता ती म्हणायला लागलेली आहे.
आणि ती सांगते, बोला ती कोण होती, ती मुलगी कोण होती? यावरती तो तत पप करतोय. त्यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, सुमन पण तू कोणत्या बेसवरती बोलतेस ती त्यावरती सुमन म्हणते, हे बघा ती बाहेर असलेली चप्पल, कारण आता तन्वी ज्या वेळेला तिकडून बाहेर पडली ती तिच्या घरी गेली नसणार आहे. काळे कपडे घालून ज्या वेळेला ती आता तिकडे आली होती, डोक्यावरती हुडी होती, पायामध्ये चप्पल होती आणि चप्पल घालून ती आता मला तिकडे पकडायला आली होती. ज्या वेळेला पोलिसांचा हेल आला तेव्हा त्यांनी तिला फोन केला की कुठे आहेस तू प्रिया, तू लवकरात लवकर इकडे ये आणि आता जर का तू इकडे आली नाहीस ना तर महिपत आपली भांडी फोडेल, असं म्हणत त्यांनी तिला बोलवलंय. हा सगळा प्रकार असा घडलाय भाऊजी आणि त्याचमुळे मी तुम्हाला सांगते ती तन्वी होती, कारण मी बाहेर आले त्यावेळेला मी पाहिलं की बाहेर आता ती चप्पल होती, ती चप्पल होती आणि ती चप्पल तन्वीचीच होती. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो काल इथे तन्वी आली होती 100%, मला माहिती आहे, काल इथे तन्वी आली होती आणि आता तन्वी इथूनच गेली घरी. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो मग आता सगळाच खुलासा झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, एक मिनिट थांब सुमन. ते कल्पनाला प्रतिमा रूममध्ये पाठवतात आणि आता प्रियाचा रूममध्ये काय आहे ते विचारतात आणि नागराजच्या थोबाडीत देतात, बोल लवकर बोल नागराज, काय आहे हे, मला सगळं सत्य आता समजलंच पाहिजे, बोल लवकर काय आहे हे, काय म्हणजे आहे, बोल लवकर, तन्वी तिकडे होती का, मला सगळं सगळं समजलं पाहिजे. असं म्हणत प्रेक्षकांनो आता मात्र खूपच मोठा गहजब झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर झालेल्या आहेत, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात आणि नागराज आता सांगतोय, हो दादा तन्वीच होती तिथे. यावरती तो म्हणतो, काय संबंध काय तन्वीचा, तन्वी तिकडे असण्याचं कामच काय. तोपर्यंत प्रतिमा आलेली आहे आणि तन्वीच्या रूममध्ये काळे कपडे सापडले असं बोलते. आता लपवाछपवी काही फसवाफसवी हे करण्याचं कामच उरलेलं नाही आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये आता खरं समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर तो सांगतो, बोल काय काय आहे सगळं, आणि आता म्हणजे तू तन्वीचा काय संबंध. यावरती तो सांगतो काही नाही. आता रविराजांना धक्का बसलाय आणि त्या अर्जुनने फोन करून रविराजांना सांगितलेलं आहे की महिपत सापडलेला आहे. महिपत ज्या ठिकाणून निघाला ना त्याच ठिकाणी सुमन काकूला अडकवण्यात आलं होतं. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, अरे अर्जुन म्हणजे खरं सांगायचं तर तुला मगाशीच फोन करायला मी पाहिजे होता, सुमन घरी आले. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, काय सुमन काकू घरी आले, काय सांगते काय ती? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतात रविराज, तिने सांगितले की तिने तिकडे तन्वीला बघितलं. अर्जुन सांगतो 100% बघितलं असेल, कारण आता ज्या वेळेला आम्ही आता इकडे होतो ना, मी आणि सायली, आणि त्याच वेळेला मी आणि सायली ज्या वेळेला तिथे होतो तेव्हा आम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी कोणीतरी आवाज काढला आणि कोणीतरी तिकडून आता निघून गेलं होतं आणि ते दुसरं तिसरं कोणी नाही, सायलीचा अंदाज होता की ती तन्वी आहे. आणि त्यावरती रविराज म्हणतात हो, सायलीचा अंदाज बरोबरच होता, कारण आता ती तन्वीच होती. तू एक काम कर, सुमन घरी आलेली आहे, तू ताबडतोब घरी ये, सुमनला तुला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो लगेचच धावत पळत अर्जुन आणि सायली सुमनला भेटायला. तोपर्यंत मारून मारून रविराजांनी आता इकडे अशी काही त्याची बेकार अवस्था करून टाकलेली आहे की आता त्याला काही बोलता येत नाही आहे, त्याला काही सांगता येत नाही आहे आणि आता जबरदस्त त्याची घाणेरडी अवस्था झाली आणि सुमनने सुद्धा आता थोबाड फोडलंय. आणि त्यानंतर आता इकडे प्रियाला समजलेलं आहे की महिपत मोकाट सुटलाय, म्हणून आता प्रिया आलेली आहे. आणि त्याच वेळेला सुमनने सांगितलं हीच हीच काल तिथे होती, हिचेच ते शूज जे आपल्या इथे ठेवण्यात आले होते हे तिचेच शूज होते. आणि त्यानंतर आता कबूल केलंय, पण हा खोटं बोलतोय नागराज. नागराज आता सांगायला लागतोय की खरं सांगायचं तर आता हे सगळं सगळं घडलेलं आहे ते म्हणजे एका व्यक्तीमुळे, आणि ते म्हणजे महिपत. महिपत आम्हाला धमकावतोय, आम्हाला धमकावून आता इकडे महिपतने आम्हाला हे केलंय, महिपतने आम्हाला भरीस पाडलं आणि त्याचमुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे असं आता तो सांगतोय की त्यांनी आम्हाला धमकावलं की जर का तुम्ही आता आमची मदत केली नाही तर मात्र तुमच्यासाठी महाकठीण काम होईल असं आता त्यांनी सांगितलं आणि म्हणून आम्ही हे सगळं केलं असं म्हणत खोटं नाटं तो सगळं बोलतोय. पण सुमन एका शूजवरून आणि काळ्या कपड्यांच्या वरून आता टोटली प्रियाचा पर्दाफाश केलेला आहे. आता अजूनही प्रेक्षकांनो प्रियाला माहीत नाही आहे की आता तिचं तिचं सगळं कारस्थान उघडकीला आलेलं आहे. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पुढे मालिकेमध्ये काय घडणार येणाऱ्या भागामध्ये सगळं सगळं समज.